आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
दुधाचे दर पडल्यानं दूध उत्पादकांच्या अनुदानामध्ये वाढ करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. गाईच्या दूध उत- अनुदानामध्ये वाढ होणार आहे. दूध उत्पादकांच्या पाठीशी महायुती सरकार असल्यानं राज्य सरकारकडून सात रुपये अनुदान करण्यात आलंय. तर एक ऑक्टोबरपासून या योजनेचा लाभ दूध उत्पादकांना घेता येणार आहे. राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या पाचशे रुपयांऐवजी सातशे रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढे मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर अठ्ठावीस रुपये देतील, तर शासन वरील सात रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर सात रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येतील. राज्यामध्ये गाईच्या दुधाचे दर पडल्यानं दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. तर ही योजना एक ऑक्टोबर पास दोन हजार चोवीसपासून राबवण्यात येणार आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.